सांगोला तालुक्यातील अनेक गावात सध्या अज्ञात ड्रोनची दहशत दिसून येते आहे. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोणी चोरीच्या उद्देशानं हे करत तर नाही ना, या भीतीपोटी गावच्या गावं रात्री जागी राहत आहेत. हा प्रकार गेल्या महिनाभरापासून सुरू आहे. या ड्रोनच्या दहशतीमुळे नागरिकांची झोप उडाली असताना पोलीस प्रशासन झोपी गेलं आहे की काय, अशी चर्चा ग्रामीण भागात सुरू आहे. मात्र हा ड्रोन रात्रीच्या वेळी परिसरात का घिरट्या घालतोय असा प्रश्न स्थानिकांना पडलाय. ड्रोनच्या माध्यमातून रेकी करून चोरीचा फंडा वापरला जात असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. सध्या दररोज रात्री सोशल मीडियावर ड्रोनचा व्हिडिओ व्हायरल होत असून सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलं जात आहे. तर बहुतांश गावातील तरुणांनी सोशल मीडियावर ब्रॉडकास्ट ग्रुप बनवून त्या माध्यमातून सर्वांना अलर्ट केलं जात आहे. चोरीच्या वाढत्या घटनांमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी रात्रीच्या वेळी परिसरात गस्त घालण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. सद्यस्थितीत ड्रोनच्या साहाय्यानं चोरीच्या घटना घडलेल्या अद्यापपर्यंत आढळून आल्या नाहीत. मात्र हे ड्रोन का फिरतात याचा पोलीस शोध घेणं गरजेचं आहे. विशेषतः ग्रामीण भागात अवैध धंदेवाल्यांकडून हप्ता गोळा करणारे पोलीस आता कशासाठी शांत आहेत? पोलीस हे सर्वसामान्य लोकांच्या संरक्षणासाठी आहेत, हे पोलीस विसरून गेलेत का, असे एक ना अनेक प्रश्न ग्रामीण भागात निर्माण होत आहेत. सांगोला तालुक्यातील विविध गावात दररोज रात्री आठ ते दोन या सुमारास आकाशात घिरट्या घालणारे पाच ते सहा रंगीबेरंगी ड्रोन आढळून आले. तसेच हे ड्रोन नेमके कुणाचे आहेत, ड्रोन उडवण्यामागचं कारण काय, यासारखे अनेक प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील तरुणांनी सतर्क राहून या ड्रोनची भानगड काय आहे, अशा प्रकारचा ड्रोन उडवताना कुणी आढळल्यास याबाबत तात्काळ सविस्तर माहिती सांगोला पोलीस प्रशासनाला द्यावी. तसेच कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, सतर्क रहा असे आवाहन C B S News मराठीकडून करण्यात येत आहे.